नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. पुणे तेथे काय उणे असं म्हटलंय. पुण्यातली मंडळी खरंच कल्पक आहेत. इतके उपक्रम पुण्यात चालू असतात, सतत काहीतरी नवीन करण्याचं औत्सुक्य पुणेकरांना आहे. गेल्या 4 वर्षापूर्वी पुण्यात असाच एक कार्यक्रम, थोरांचा गौरव थोरांच्या हस्ते, अंबादास टल्लू फाऊंडेशन नावाची एक सामाजिक संस्था आहे, नोंदणीकृत संस्था आहे. या संस्थेच्या अनुराधा टल्लू यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली. बघा, मथळा तर चांगला आहे, थोरांचा गौरव थोरांच्या हस्ते. कल्पना अशी की पद्म पुरस्कार विजेते आपल्याकडे जे आहेत या मंडळींचं फक्त तेव्हा नावच कळतं, पण ही मंडळी कोण आहेत, त्यातली महाराष्ट्रातली या मंडळींची ओळख, त्यांच्या कामाची ओळख ही सर्वांना असतेच असं नाही. मागच्या वर्षी ज्यांना पुरस्कार मिळालेत अशांच्या हस्ते या नव्या मंडळींचा सत्कार केला जातो. अतिशय अभिनव उपक्रम आणि कदाचित महाराष्ट्रातच नव्हे संपूर्ण देशात हे असं पहिल्यांदा घडतंय, ते पुण्यात. आणि अनुराधा टल्लूने यात अतिशय मेहनत घेतली. 26 जानेवारीला दरवर्षी हे पुरस्कार जेव्हा जाहीर होतात त्यानंतर मेहनत घेऊन पाठपुरावा करून या सर्वांशी संपर्क करून कार्यक्रम घेतला जातो. आणि कार्यक्रमाचं स्वरूप पण छान असतं. फार काही त्यांना पुरस्काराची रक्कम वगैरे नसते, पण आलेल्या व्यक्तींचा योग्य सन्मान, त्यांना सन्मान चिन्ह दिलं जातं, पुणेरी पगडी, आणि लोकांना त्यांचं काम कळावं आणि त्यांचा गौरव अगोदरच्या म्हणजे पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री अशा सगळे पुरस्कार मिळवलेली मंडळी असतात. या वर्षीचा कार्यक्रम हा 27 फेब्रुवारी रोजी पुण्यामध्ये आहे. यशवंतराव चव्हाण सभागृह जे आहे कोथरूडचं, तिकडे कार्यक्रम होतोय. बघा की अनुराधा टल्लूला हे सुचलं तसं आपल्याकडे अनेक गोष्टी असतात, आपापल्या स्थानिक पातळीवरती अशा वेगळ्या कल्पना आपल्याला सुचल्या पाहिजेत. असं काही खरं नाही किंवा प्रत्येक गावातच असं थोडंच कार्यक्रम आणि असंच सगळ्या पद्मपुरस्कारांना थोडंच, पण आपापल्या गावातल्या लोकांना देखील त्याचा कुठेतरी सन्मान, ज्येष्ठांचा सन्मान असा करता येईल की नाही कार्यक्रम, महिला दिनी महिलांचा सन्मान वेगळेपण लोक असं करतात, पण त्यातलं सातत्य असत नाही. म्हणजे कुठली तरी निवडणूक आहे, काहीतरी एक मोठं डोळ्यासमोर ठेवून असे कार्यक्रम केले जातात, पण प्रदीर्घ काळ दरवर्षी हा कार्यक्रम होईल या पद्धतीनं कार्यक्रम करण्याची गरज आहे. समाजातल्या मंडळींना प्रेरणा देण्याचं काम सामाजिक संस्थांचं आहे, ते केलं गेलं पाहिजे.
जे समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतात त्यांना पण आपलं अप्रिसिएशन होतं आहे, आपल्या कामाची कोणीतरी दखल घेत आहे असं त्यांना वाटलं पाहिजे. त्यासाठी देखील सामाजिक संस्थांनी पुढाकार घेतला पाहिजे. अनुराधा टल्लू यांनी पुण्यात जो सुरू केलेला उपक्रम आहे तो अतिशय उत्तम आहे आणि असेच उपक्रम देशभरामध्ये ठिकठिकाणी सुरू होण्याची गरज आहे. अनुराधा टल्लू यांचं या संबंधामध्ये ही कल्पना कशी सुचली आणि हा कार्यक्रम ते का घेतात, कसा करतात याबद्दलचं त्यांचं निवेदन ऐका.
नमस्कार, मी अनुराधा अंबादास टल्लू, अंबादास टल्लू फाऊंडेशन पुणे याची मी संस्थापिका अध्यक्ष आहे. गेल्या 2016पासनं अंबादास टल्लू फाऊंडेशन पुणे यांच्या वतीने आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण या तीनही क्षेत्रात कार्य केलं जातं आणि ह्याच कार्याचा एक भाग म्हणून महाराष्ट्र स्तरावर खूप मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो, तो म्हणजे पद्मपुरस्कारार्थींच्या सत्काराचा कार्यक्रम. दरवर्षी 26 जानेवारीला केंद्र सरकारकडून जे पद्मपुरस्कार जाहीर होतात यामध्ये पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण याचा समावेश असतो. तर महाराष्ट्रात ज्या ज्या लोकांना हा पुरस्कार मिळालेला आहे त्या सर्व पुरस्कारार्थींना एकत्रित एकाच व्यासपीठावर निमंत्रित करून त्यांचा सत्कार त्यांच्याही पेक्षा सिनियर वरिष्ठ पद्मपुरस्कारार्थींच्या हस्ते करणं ही या कार्यक्रमाची थीम आहे. थोरांचा गौरव थोरांच्या हस्ते, अर्थात फॉर व्हेटरन बाय व्हेटरन. ह्या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही दरवर्षी 27 तारखेला हा कार्यक्रम पुण्यामध्ये आयोजित केला जातो आणि असा कार्यक्रम आयोजित करणारी महाराष्ट्रातील अंबादास टल्लू फाउंडेशन ही एकमेव संस्था आहे. गेल्या 4 वर्षापासून सातत्याने आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत आहोत. याही वर्षी जे पद्मपुरस्कार जाहीर झाले आहेत त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. 27 फेब्रुवारी 2024 ह्या दिवशी पुण्यातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, शिवाजी पुतळ्याजवळ कोथरूड ह्या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यावर्षी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर हे लाभले आहेत. त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पद्मभूषण डॉक्टर दीपक धर यांची उपस्थिती लाभणार आहे. डॉक्टर दीपक धर हे केवळ पद्मभूषण नसून ते आंतरराष्ट्रीय बोल्ट्समन मेडल विजेते आहेत आणि हे असं मेडल, बोल्ट्समन मेडल विजेते असणारे भारतातील ते पहिले भारतीय आहेत.
त्यांच्यासोबतच पद्मभूषण आणि प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर बाबा कल्याणी हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. ह्या सर्वांसोबत पद्मश्री डॉक्टर कुमार केतकर, पद्मश्री अनुराधा पौडवाल आणि पद्मश्री सुरेश वाडकर यांचाही यावेळेला यांचीही उपस्थिती आपल्याला लाभणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
नमस्कार. आपण आता ऐकलेत अनुराधा टल्लूंनी काय म्हणाले ते. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.